महाराष्ट्रातील टॉप पाच आंब्यांचे प्रकार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Top ten या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत आपल्या महाराष्ट्रातल्या अशा पाच खास आंब्यांबद्दल जे फक्त चवीलाच नाही तर आपल्या जिल्ह्यांच्या ओळखीचा भाग झाले आहेत. नंबर एक, हापूस. हापूस नाव घेताच तोंडाला पाणी सुटतं नाही का? रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकण किनारपट्टीवरील जिल्ह्यांमध्ये हापूसचा सुगंध दरवळतो. मधुर सुवासिक गंध, पातळ सालीचा पिवळसर रंग, निर्यात होणारा सर्वात प्रसिद्ध भारतीय आंबा आणि जी I tag मिळालेला पहिला कोकणी आंबा म्हणजे हापूस. नंबर दोन, केसर आंबा. केसर नावाप्रमाणे झणझणीत रंग आणि चव. मुख्यतः पुणे, सातारा आणि काही प्रमाणात औरंगाबाद परिसरात केसरची लागवड होते. गर्द केशरी रंग, गोडसर व थोडा आंबट चव. पुलाव, आंब्याची बर्फी, आमरस यासाठी सर्वोत्तम मानला जातो. डोंगराळ व मध्यम तापमान, कडक उन्हाळा यामुळे केसर आंब्याचा रंग अधिक गर्द आणि चव अधिक तीव्र होते. नंबर तीन, पायरी आंबा. पायरी झणझणीत चव असलेला आंबा. कोल्हापूर आणि साताऱ्याच्या बाजारात हाच राजा. रंगाने फिकट पिवळा, पण चवीत मात्र जबरदस्त गोडसर आणि झणझणीत. आमरसासाठी प्रचंड लोकप्रिय. कृष्णा वारणा खोऱ्यातील उपजाऊ माळरान माती आणि उष्ण तापमान यामुळे चव अधिक तीव्र होते. नंबर चार, राजापुरी आंबा. राजापुरी मोठा आकार, आंबट गोड चव आणि टिकाऊपणा. जळगाव व नाशिक जिल्ह्यांमध्ये याची लागवड मोठ्या प्रमाणात होते. मोठा आकार, जाड साल, टिकाऊपणा. लोणचं, मुरांबे, स्लाईससाठी उत्तम. कडक उन्हाळा आणि दुष्काळी भागात असल्यामुळे राजापुरी टिकाऊ होतो. व्यापारी दृष्टीने हा फायदा. नंबर पाच, लंगडा आंबा. लंगडा नाव थोडं विचित्र असलं तरी चव मात्र अप्रतिम आहे. लंगडा आंबा मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी एक उत्तम पर्याय ठरतो. फिकट हिरवा रंग, गोडसर पण वेगळा सुवास, थोडा लवंगी व खास फळांचा रस. दुष्काळी भाग असूनही लंगडा कमी पाण्यावरही टिकतो. मराठवाड्याच्या हलक्या मातीला हा आंबा अनुकूल आहे. तर मित्रांनो, प्रत्येक आंबा हा त्या भागाच्या हवामानाशी, जमिनीसोबत आणि संस्कृतीशी घट्ट जोडलेला आहे. हापूस कोकणात सुवासिक, पायरी पश्चिम घाटात झणझणीत, तर राजापुरी जळगावात टिकाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात आवडणारा आंबा कोणता आणि कुठल्या भागातला आंबा तुम्ही खाल्ला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, Marathi Top ten या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.